हे मंडळी नमस्कार. आज आपण मुलांची फेवरेट डिश बनवणार आहोत. तुम्ही टिफिनला पण देऊ शकतात मुलांना, एकदम हेल्दी असं ऑप्शन आहे हे. तर त्याच्यासाठी बघा मी एक उकडलेला बटाटा घेतलेले आहे, एक शिमला मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, एक गाजर, दोन गाजर घेतलेले आहेत मी बारीक कट करून, आणि मका अर्धा मका घेतलेला आहे. तर गाजर आणि मक्याचे दाणे मी वाफवून घेतलेले आहेत, बटाटा उकडून किसून घेतलेला आहे आणि शिमला मिरची मी कच्चीच टाकलेली आहे बारीक चिरून. तर आता याच्यामध्ये आपण एक चमचा मीठ घातलेला आहे चवीनुसार, दोन चमचे धना जिरा पावडर घातलेला आहे आणि अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे काळी मिरी पावडर, ब्लॅक पेपर पावडर. थोडंसं याला तिखटपणा येण्यासाठी, कारण की आपण हिरवी मिरची नाही घालणार आहोत, मुलांसाठी बनवायचं आहे त्यामुळे. आपणही खाऊ शकतो असं काय नाही, पण शक्यतो मुलं कसं भाजी खायला कंटाळा करतात ना, तर मग हे असं काही करून खायला दिलं ना की ते आवडीने खातात. त्यानंतर आपण याच्यामध्ये एक चमचा मिक्स हर्ब्स घातलेला आहे आणि आता याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करायचं याला. आणि त्यांची फेवरेट एकदम म्हणजे फेवरेट गोष्ट पण आपल्याला याच्यात घालायची आहे, तर ती आहे ही मॉझरेला चीज. मुलांना फार आवडतं नाही का, कुठल्याही म्हणजे आपण कुठलाही पदार्थ करायला घेतला, सँडविच म्हणा काही म्हणा, पहिले मुलं विचारतात चीज टाकलेलं आहे का, त्याच्यासाठी मग हे असं भरपूर सारं मी चीज याच्यामध्ये घातलेलं आहे. तर बघा व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलेलं आहे याला. आणि आता आपल्याला याचे बॉल्स बनवायचे आहेत छोटे छोटे, तर मी बनवून घेते. हे बघा याप्रमाणे छान असे बॉल बनवायचे आहेत, आपण बनवून घेऊया सगळे. हे बघा मी सगळे बनवून घेतलेले आहे. आता आपण याला साईडला ठेवून देऊया आणि आपल्याला आता एक स्लरी बनवायची आहे कॉर्नफ्लॉवरची. तर त्याच्यासाठी मी घेत आहे दोन चमचे कॉर्नफ्लॉवर. याची आपल्याला पातळ अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. तुम्ही एक चमचा कॉर्नफ्लॉवर आणि एक चमचा मैदा पण घेऊ शकता, पण मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवरच घेतलेला आहे, सॉरी. आणि थोडंसं आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि आता आपण पाणी टाकून याला याची स्लरी बनवून घेऊया. एकदम पण पातळ नाही आणि एकदम पण घट्ट नाही, मीडियम अशी स्लरी बनवून घ्यायची आहे. आपल्या बॉलला लागेल म्हणजे बॉल कोट होतील पूर्णपणे एवढी स्लरी आपण बनवून घेतलेली आहे. आणि त्यानंतर मी ब्राऊन ब्रेड घेतले होते, फ्रेश ब्राऊन ब्रेड, त्याची मी मिक्सरला त्याचे तुकडे करून आणि हे ब्रेड क्रम्स बनवून घेतलेले आहेत.
तर आता आपण एक एक बॉल पूर्ण स्लरीमध्ये बुडवून घेऊ आणि ब्रेड क्रम्स मध्ये व्यवस्थित त्यांना कोट करून घेऊ. तर मी एक दाखवते तुम्हाला करून. हे बघा, याप्रमाणे व्यवस्थित स्लरीमध्ये पूर्णपणे हा बॉल आहे तो पूर्णपणे व्यवस्थित असा घोळवून घ्यायचा आणि त्यानंतर ब्रेड क्रम्स पण व्यवस्थित असे लावून घ्यायचे. ही प्रोसेस आपल्याला दोनदा करायची आहे. आता मी ब्रेड क्रम्स मध्ये हे घोळवलं ना, त्याच्यानंतर आपल्याला पुन्हा एकदा हा बॉल आहे ना स्लरीमध्ये बुडवायचा आणि पुन्हा एकदा ब्रेड क्रम्स मध्ये घोळवायचा आहे. याच्याने काय होईल ना, वरची जी लेअर आहे ना ती व्यवस्थित अशी ब्रेड क्रम्सने आणि स्लरीने पॅक होऊन जाईल आणि आपलं जे आतलं सारण आहे ते तळताना बाहेर येणार नाही. पण आपण भरपूर सारं चीज घातलेलं आहे तर चीज थोडंसं मेल्ट होऊन ते तेलामध्ये म्हणजे येऊ शकतं असं फुटून. तर काही हरकत नाही, थोडंसं क्वचित कुठेतरी असं फुटू शकतं, पण आपला बॉल पूर्ण व्यवस्थित राहतो. तर बघा, मी व्यवस्थित असे बॉल बनवून घेतलेले आहे. हे असे बॉल बनवून तुम्ही आहे ना पंधरा दहा ते पंधरा दिवस फ्रीजरमध्ये ठेवू शकता. जेव्हा वाटेल तेव्हा मुलांना तळून देऊ शकतात. तर आता आपण तळून घेऊया. तर मी एका वेळेला चार बॉल तेलामध्ये टाकते. तेल व्यवस्थित तापलेलं पाहिजे, त्यानंतरच हे बॉल तेलामध्ये सोडायचे आहेत. आणि हे बॉल लगेच हलवायला जायचं नाही, नाहीतर मग ते फुटायची शक्यता असते. त्याच्यामुळे याला व्यवस्थित असं तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं. थोडीशी बाजू ती एक बाजू जी आहे ती फ्राय झाली ना की मग हळू चम्मचच्या साहाय्याने याला हळूच हलवायचं आहे, एकदम जोरात नाही हलवायचं. तर हे बघा, मी थोडं थोडं वरतून असं याच्यावरती तेल शिंपडून घेत आहे आणि हळूवारपणे याला हलवून घेत आहे. म्हणजे कसं आहे, वरची बाजू आहे ती थोडीशी कडक म्हणजे तळली गेली ना की मग आपल्याला हे हलवायला सोपे पडतात. तर बघा व्यवस्थित असे हे बघा, आपलं थोडं थोडं चीज आता मेल्ट होऊन ते बाहेर यायला लागलेलं आहे, पण काही हरकत नाही, एकदम असे ते फुटत नाही. हे बघा आपले झालेले आहेत बॉल. कुठे कुठे थोडंसं एक ते एक दोन बॉल आपले थोडेसे फुटलेले आहेत. तर बघा किती छान असं दिसत आहे. माझ्याकडे छोटे छोटे काचेचे ग्लास होते, त्याच्यात मी खाली टोमॅटो सॉस घेतलेला आहे आणि वरती बघा हे बॉल ठेवलेले आहेत. मुलांना पण असं दिलं ना बनवून असं छान सजवून की त्यांनाही आकर्षक वाटतं याचं म्हणजे बघायला आणि खायला पण मग ते चवीने खातात. तर बघा हॉटेलमध्ये आपण स्टार्टर म्हणून मागवतो तसंच दिसतंय की नाही. बघा एकदम छान अशी आपली वेजी चीजी बॉल आपले रेडी झालेले आहेत. तुम्हाला जर आवडली असेल ही डिश तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्याही मुलांना अशी डिश बनवून खायला द्या नक्की. चला मग या चीजी बॉल खायला. <laughs> धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.